आम्ही ना आता संध्याच्या शेतात चाललोय, तुम्हाला दाखवते संध्याचा मळा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. काल मी लोणारवाडीला आली होती संध्याच्या घरी, तर आम्ही सकाळी कुरडई केल्या आणि मग मी जरा वेळ तिथेच थांबली. कालचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. दाजी गाईचं दूध काढू राहिले. घरचं दूध, घरचं दही, घरचं तूप, संध्या सगळं बनवते का?
हा हा, सगळं. मला पण येते पाचलं बरं का, पण मी पाच
तुला पण येतं का? मग तुला येणारच ना बाई, शेतकरी तू आता.
पण मला पाच मी हाय पाचते म्हणून.
हम्म.
डेअरिंग नाही करीत ती आज. आमची काय थोडीशी ना, मला बाय माणसं बस बसले का मग थोडी मारती, माणसांना घाबरती म्हणून, नाही तर पाजून देते ती, पाय पण नाही हलवी.
हा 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 किती शांत उभी पण. किती निघालं? हम्म, तीन लिटर असेल ना?
हम्म. एक टायमाला तीन लिटर, म्हणजे आमचं घर घरगुती, आम्ही विकत नाही, घरगुतीच ठेवतो.
<laughs> रात्री संध्याकाळी पण
एक टायमाच आम्ही सागर भाऊला देतो.
सागर भाऊला देते एक टायमाचं. बरं बरं. <laughs> एक टायमाला तीन लिटर, सकाळचं संध्याला, संध्याकाळचं सागर भाऊला, तिकडे जातं दूध.
बाई सर,
आता काय भरायचंय? ती टाकी का? सिंटेक्सच्या टाक्या भरते संध्या. खूप पाणी लागतं ना कुरडायचं करायचं म्हटल्यावर भरपूर पाणी लागतं.
पाणी भरपूर लागतं ना मग. एवढ्या दोन दिवसातून भर संपा लगेच. किती हजार लिटरची टाकी आहे? दोन हजार लिटर पाणी दिवसाआड लागतं.
हा ना. संध्याची शेती पण आहे तिकडे. शेतात गेलो असतो, कारले दाखवले असते तुम्हाला. काय केलंय कारले अजून?
वांगे, कारले, कांदे.
वांगे, कारले, कांदे.
तिकडे ना
<laughs> जाऊ जाऊ थोड्या वेळाने जाऊ आपण.
तिकडची भरून आली का तिकडं?
कारले तोडले का आजचे?
तोडू राहिली.
तोडून राहिले मळ्यात मजूर,
कोण गेलंय
माणसं आहे माणसं.
लेबर आहे दोन तोडायला गेले, दोन लेबर लागले राहते, ते तोडून ठेवतात कारले.
तोडायला? हा का?
कुठं आहे रे मळ्यात वांग तोडायला?
<laughs> वांगे दे मला, काटाळे काटाळे वांग माझं आवडीचं आहे.
काल ये बाई, ये ना बाई.
<laughs> तू दिले ते कारले फ्रीज मध्येच आहे अजून.
इथं ठेवाय
कुठं केले? करेल मी आता त्याचे भजे करणार आहे, कारल्याचे भजे.
अजून लय सुकल्या.
आम्हाला भजेच आवडतात.
कसं आहे ते आणखी?
हळू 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 मस्त ताजे टवटवीत.
मस्त हिरवेगार कारले. दोन जाळी आणल्या का?
दोन जाळ्या आता व्यापाऱ्याची जशी ऑर्डर आहे तशा.
हम्म, चू कारले म्हणतात याला.
हा, सकाळी द्यायच्या दोन जाळ्या आणि चार वाजता द्यायच्या दोन जाळ्या.
हम्म, आता चालले दाजी मार्केटला व्यापाराला द्यायला. कारले खूप महाग आहे. मस्त कारले, ताजे ताजे.
शिवा कारले म्हणते.
हा,
हम्म.
कुकर मध्ये ना मसाले भात बनवलाय संध्याने. आम्हाला घरी जायचंय, बारा वाजले. मावशीचा हातचा मसाले भात खायला. हा, राहुल पण आला. मस्त झालेला आहे मसाले भात.
कॉलेजला कोणत्या गेली?
भूक लागली.
कॉलेजला नाही जात पण अटॅच हे शताब्दी.
बस ना, नको.
खायला दे ना.
घातली का टोपी? आणि चल चल संध्या. आम्ही ना आता संध्याच्या शेतात चाललोय, तुम्हाला दाखवते संध्याचा मळा. आणि वांगे कारले लावलेले ते पण आणायचे.
आज पण पहिले एवढं रोज म्हणजे पूर्ण खातं भरलेलं मग आज कमी केलं ना,
कुरडई छान मस्त कडकडीत उन्हात वाळते.
किती राहते तुला?
रोज सहा, म्हणजे आता तीन आहे ना, रोज सहा राहत.
आज आज कमी केल्या, नाही तर रोज खूप राहत्या.
हळूहळू जा,
हो चाल, येतो का तुम्हाला?
नको काटे कुठे पाहून जा.
घरी जायला टाइम आहे ना अजून, दूध गाळायला अजून टाइम कुठलीच नव्हती.
लगेच निघालोय.
शेपू आहे ना, शेपूची भाजी. तिकडे ती मका आहे का समोर?
हा ये मग.
मका. इकडे कांदे आणि तो तिकडे लांब कारल्याचा बाग. खूप छान वाटतं ना असं मळ्यात यायला, पण ऊन खूप आहे.
तरी आज एवढं ऊन नाही लागत आहे, थोडीशी हवा सुटली ना.
<laughs> एवढं नाही लागत आहे, हवा सुटली आहे. मक्याचं कणीस हे बघा, मक्याचं कणीस कवळे पण ना. काय रे?
काय नाही.
हा, स्वीट कॉर्न आहे. हा हा, स्वीट कॉर्न मका. आणि हा गहू ओला आहे थोडा, जास्त वाळलेला नाहीये, अजून वेळ आहे गहू काढायला. मीच राहिली मागे, चालले सर्वजण पुढे. हवा सुटली ना त्यामुळे छान वाटतंय.
संध्याच्या घरापासून आहे ना शेत थोडंसं दूर आहे ना, पायी पायी चालावं लागतंय. पाच पाच दहा मिनिटं, जास्त नाही.
त्याला एवढी म्हणजे आहे क्वालिटी,
दोन तीन वावर आहे,
चार वावर गहू येतो,
पण मग एवढी पण नाही.
किती?
चार वावर गहू आहे.
चार वावर गहू केले. हा एक एक आणि तिकडं दोन.
काय खाली वांगे येते.
हम्म.
सँडी पाऊस बोलतो मी, सँडी.
आता तुम्ही वांगे तोडायला जाणार आहे ना?
हा जाऊ ना वांगे तोडू, आता आधी कारले तोडू. या गव्हाच्या कुरड्या तुम्हाला सर्व काही आहे.
स्वतःचा घरचा गहू आहे आमचा.
हो, संध्याचा स्वतःचा घरचा गहू आहे हा.
भरपूर गहू होते.
हा इथे पण काही गहू आहे, तिकडे दुसऱ्या वावरात पण आहे ना.
आजी एकशे
हम्म.
तर
चार वावर आहे, चार असे चार वावर आहे
चार वावरांत
हम्म
मोठे.
काय मुळकल्या वगैरे बॉक्स पॅकिंग बसायचं ना.
अजून काही हा गहू निघालेला नाहीये, पण तिचे घरचे गहू आहे ना त्याच्या कुरड्या बनवते ती सध्या. नवीन गव्हाच्या कुरड्या पण होतील लवकरच. कारल्याचा बाग आलाय,
या पुढं पुढं आपले मोठे मोठे कारले
छान छान मस्त कारले.
हे बघा इकडे असे कारले, शिवा कारले म्हणजे
हम्म
घ्यायचे ना आपल्याला. नाही पूर्ण हिरवा होता, आता थोडा हे झाला.
शोधायला लागतं हा ना कारलं. हे बघा मध्ये
हे का शोधायला म्हणजे दिसत लगेच,
दिसत दिसत.
हा
असं शोधाय शोधत जायचं.
अटकून बसलंय. हे बघा मस्त आहे ना, मस्त वास येतोय कारल्याचा, कडू कडू.
हे बघा
इथून तिथून हा कारल्याचा बाग.
अण्णा कधी ना मोबाईल तुला पिशी धरा. मी जाते.
हे बघा किती छान छान मस्त कारले आहे ना. तर हा कारल्याचा वेल आहे. हे बघा याला चू कारले म्हणतात ना, छोटे छोटे. तर हे कारले रोज खुडतात येऊन इथे संध्या आणि ते विकतात ना. तर भरपूर असे मस्त कारले लावलेले.
हे बघा किती छान आहे, मस्त मोठे मोठे आहे.
हा ना, एकदम छान छान
भरपूर रोज दोन तीन जाळ्या निघत्या, चार जाळ्या निघत्या रोज. चार खुडतो आम्ही सकाळी दोन व्यापाऱ्यांना द्यायला.
मस्त कारले.
आता थोडासा त्याचा कलर डाऊन झालाय, खूप हिरवागार होता.
हा हे पण भरपूर मोठे.
आता दोन महिन्याचा बाग झालाय ना तो,
हम्म हा गहू पण खूप वाळलाय ग.
सुरुवातीला भरपूर छान होता, मग आता तो काढायलाय
आता कुठे जायचंय?
या इथं जायचंय या लगेच.
चला.
विहिरीजवळ.
मिस्टर रोज पिकांना पाणी भरायला जातात ना शेतामध्ये, तर आम्ही पण कांदे लावलेले. तर कांद्यांना पाणी भरताना आहे ना अशा प्रकारे त्यात जवळची माती बाजूला करावी लागते आणि कांद्यांचा जो गोट असतो ना त्यामध्ये मग ते पाणी जातं. तर सारण केलेली असते पाण्याची, तर सारणीतून प्रत्येक गोटामध्ये ना पाणी भरलं जातं कांद्यांना. भरपूर पाणी आहे विहिरीला. सकाळी ते पाणी बघितलं ना तुम्ही घरी आलेलं, तर ह्या विहिरीचं पाणी पाईपलाईनद्वारे ना घरी जातं.
विहीर संध्याचीच आहे. तर पाणी आता चालू आहे ना शेतामध्ये.
नाव आहे त्याचं तिथं डायरेक्ट.
हा नाव आहे तिचं <laughs> संध्या श्याम लोणारे. आता आम्ही आलोय वांग्याच्या वावरामध्ये. तर मस्त काटेरी काटेरी वांग माझ्या हातामध्ये आहे. तर मी घेते भाजीसाठी वांगे घेते. वांगे तोडायला आहे ना पंजे लागतात, पण आता आम्ही हातानेच तोडतोय. तोडू का?
तसं नाही तुटणार, ते वर करून थोडं लागेल, असं उलट वडायला लागेल.
तुटलं ना? हे पाहिजे.
काय ते मोठं तोड ना तिकडचं बारकाला काय खाली बस घेतो.
चल बाद झाले. चला भाजीसाठी मस्त वांगे घेतले, ताजी ताजी फ्रेश वांगे आहे. मोठे नाही ना दिसले,
मोठे ना आहे पण आता एवढं खाली शोधायला लागेल.
शोधायला लागल ते. दर ही पिशवी याच्यात टाकते. झाले, चला.
पिवळं आहे का पाय ना आधी.
हा
पिवळं नाही ना आता, पिवळं लय डवळे.
नाही नाही पिवळं नाही. आता आहे ना आम्ही घरी आलो. संध्याने छान छान मस्त कारले वांगी दिली मला. तर हे बघा छान छान छोटी छोटी कारली पण दिली आहे आणि वांगी. तर हे मोठं वांग आहे ना भरीत करण्यासाठी आणलं आहे मी. आणि छोटी छोटी वांगी आहे ना त्याचं काहीतरी भाजी वगैरे बनवील. आणि एक मक्याचं कणीस आले घेऊन मी. आज मी ना मस्त कारल्याची भजी बनवणार आहे. तर कारल्याची भाजी कोणी खात नाही घरामध्ये, फक्त मला एकटीलाच आवडतं. पण मिस्टरांना कारल्याची भजी आवडतात, तर म्हटलं तेच बनवू, मस्त होतात. तुम्हाला मी केल्यावर दाखवेल कशी करते. मला आहे ना कारलं खायला कसं आवडतं, अशी छोटी छोटी कारलं असतात ना, हे एकदम चुनुकले <laughs> तर ते ना मी फक्त मिठाच्या पाण्यामध्ये ना बॉईल करून तशीच खायची, पोळीसोबत भाकरीसोबत, वजन कमी करण्यासाठी पहिले. तर मला खूप आवडायची ही छोटी छोटी कारले. तर फक्त मिठाच्या पाण्यामध्ये ती बॉईल करायची, उकडायची आणि नुसती खायची, तरी पण छान लागतात. किंवा मग भाकरीसोबत चपातीसोबत खायची. तर आज तर काही रेसिपी केली नाही, कारण बराच उशीर झाला होता घरी यायला. मिस्टर शेतामध्ये गेलेले आणि मी सकाळी सात वाजेपासूनच <laughs> गेली होती संध्याच्या घरी. मिस्टर काही अजून आलेले नाही घरी, तर त्यांच्यासाठी काहीतरी बनवून ठेवते.
इथं प्लेटमध्ये मी भरपूर कांदा आणि एक लाल कलरचा टोमॅटो कापून घेतला आहे. पॅनमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये कांदा गुलाबी रंगावर परतून घेते. अंडा भुर्जी बनवायची होती मिस्टरांसाठी, तर बनवते. कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावर लवकर व्हावा यासाठी त्यामध्ये ना मीठ टाकायचं, म्हणजे पटकन कांदा आहे ना मऊ पण पडतो आणि गुलाबी रंगावर येतो. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची पण टाकली. थोडासा आता कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. यामध्ये आता मसाले टाकायचे, तर धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला, लाल तिखट सर्व काही टाकलं आणि त्यानंतर मग चार पाच अंडी फोडून टाकायची. अंडा भुर्जी पटकन होते, झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. आमच्या घरात आहे ना नॉनव्हेजच्या भाज्या जास्त होत नाही, फक्त अंडी करतो आम्ही, कारण राहुल जिमला जातो ना, तर आल्यानंतर मग तो बॉईल केलेली अंडी खातो आणि मी काही नॉनव्हेज खात नाही. असं नाही की मला आवडत नाही, पण पहिल्यापासून मी खायची. सोळा सोमवाराचं व्रत केलं होतं मी दहा बारा वर्षापूर्वी, तेव्हापासून मी खाणं बंद केलेलं आहे. पण हे दोघे खातात बाहेर जाऊन किंवा मग आईकडे असताना तेव्हा खातात, तर त्यांच्यासाठी बनवायचं असलं तर मी कधी कधी टेरेसवरती बनवते, पण एवढ्यात काही नॉनव्हेज मी बनवलं नाही. आता सध्या रेसिपी किचन चॅनलवरती मी रेसिपी टाकते, त्यावरती सर्व काही रेसिपी माझ्या जास्तीत जास्त व्हेजच्याच आहे, नॉनव्हेजची रेसिपी फार कमी आहे. म्हणून म्हटलं चला पुन्हा एकदा रेसिपी चॅनल सुरू झाला आहे तर त्यावरती नॉनव्हेजच्या पण रेसिपी मी टाकणार आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं, आधी पण मीठ टाकलं होतं मी. चांगलं परतवून घ्यायचं पाच एक मिनटं. तर हे बघा मस्त ही अंडा भुर्जी झालेली आहे. चपातीसोबत, पावासोबत, ब्रेडसोबतही खाऊ शकतो. भुर्जीसोबत आहे ना चपात्याही करायच्या होत्या, तर त्याही एका साईडला मी करून घेते. खूप साऱ्या ताईंना संध्याताईचं शेत पण बघायचं होतं, तर आज तुम्हाला मी तेही दाखवलं. तिथे आजूबाजूला बरेच शेत होते, कारण ते सर्वच त्यांचे नाही आहे, दुसऱ्यांचे आहे. त्यांचे जे जे होते ना ते ते मी तुम्हाला दाखवले. त्यांच्या शेतामध्ये ना ते वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला करत असतात आणि रोज ती मार्केटमध्ये पण जाते, पण सध्या आता कुरडईचं चालू झाल्यापासून ती नाही जात, व्यापाऱ्यालाच ते सर्व काही माल देऊन टाकतात. फक्त शनिवार किंवा रविवारी ना आमच्या इकडे आठवडा बाजार भरतो ना, त्यावेळेस ती स्वतः जाते भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला घेऊन आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर कुरडईचं सर्व काही बघते. चला आता माझा स्वयंपाक पण होतोय, राहुलला जेवायला देते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.